हाय, हॅलो, नमस्ते. मी Savitra, Savitra khadakhade या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर मी काल आलेले आहे माझ्या माहेरी, कारण यात्रा आहे म्हणून आलेली आहे आणि येताना काही शूट केला नाही आहे. आईने बनवलेला आहे छानपैकी असा उपमा. आणि आता बघा मी आलेली आहे माझ्या गावामध्ये म्हणजे यात्रेसाठी. आणि इथे ना अग्नी पेटवले, म्हणजे आदल्या दिवशी ना आमच्या इथे ना 2 दिवस यात्रा असते आणि अग्नी वगैरे पेटवतात आणि खूप छान वाटलं बरं का. असं यात्रा असली की नाही सगळे लोक जमतात. आणि माझी बालमैत्रीण पण मला भेटलेली आहे आणि एकदम अशी लहानपणापासून माझी मैत्रीण आहे बरं का ती. आणि मी येईपर्यंत माझ्यासाठी तिनं जागा राखीव ठेवली होती. आणि इकडे नंतर फटाके वगैरे उडवा लागलेले आहेत आणि मंदिराला छान असं सजवलं, किती छान असं लाईटिंग माळा वगैरे लावलेल्या आहेत. आणि काल ना इथेच यात्रा म्हणजे आदल्या दिवशी म्हणजे सकाळीचच्या लग्न वगैरे झाले आणि ते मंडप वगैरे काढलेला आहे वरचा, कारण ही अग्नी वगैरे पेटवायची असते ना. खूप छान अशी यात्रा असते बरं का. आणि मी माझं गाव आहे अक्कलकोट तालुक्यातील अंकलगे इथे आणि खरंच खूप छान आहे बरं का हे गाव. आणि मंदिर आहे श्री नंदी बसवेश्वरचं मंदिर आहे, खूप छान असं मंदिर आहे आणि छान शांत वातावरण, खूप भारी असं वाटतं बरं का या मंदिरामध्ये आल्यानंतर. आणि दर सोमवारी इतकी गर्दी असते ना या मंदिराच्या दर्शनासाठी, रांगेत उभारून दर्शन घ्यावं लागतं. आणि अमावस्याला आणि सोमवारी. आणि इतकी अशी मोठी पण असं जागा आहे मंदिराच्या पुढे. अगोदर एवढी जास्तीची काही जागा नव्हती, पण आता खूप अशी मोठी जागा आहे आणि सगळ्या लोकांना असं बसायलाही खूप छान अशी मोठी जागा असल्यामुळे काहीच अडचण होत नाही. आणि आता बघा रात्रीच्या 1 वाजलेल्या आहेत आणि 1 वाजताच ही आमच्या इथं ना अग्नी पेटवतात. आणि इथून घरी गेले की नाही स्वयंपाक वगैरे म्हणजे खिरीचा नैवेद्य वगैरे असतो या देवाला. आणि सकाळी आम्ही सगळे स्वयंपाक वगैरे बनवून परत दुसऱ्या दिवशी इथं हजर असतो. आणि छानपैकी इकडे बघा महाराजांनी सगळे असे गावातले लोक वगैरे ना अगोदर महाराजांची पूजा वगैरे झाली नाही तर नंतर ना अग्नी वगैरे पेटवली जाते. आणि खरंच या श्री नंदी बसवेश्वरीची ना खूप मोठी अशी महिमा आहे. आणि खूप आमच्या गावामध्ये ना या यात्रे हीच यात्रा मोठी असते श्री नंदी बसवेश्वराची. आणि नंतर पालखी नंदी ध्वज वगैरे घेऊन आलेले आहेत, फटाके वगैरे फोडले. आणि संध्याकाळीच 8 वाजता बघा मी ते शूट केलं नाही आहे, कारण मी उशिरा आले, आम्ही मळ्यात राहतो, उशिरा झालं मला यायला इथं गावामध्ये. आणि दिवा वगैरे लावले जातात, कोणाकोणाला किती दिवे लावायचे आहेत ना असे पणत्या वगैरे 101 म्हणा 1008 असं सगळे कितीही दिवे लावतात आणि खूप छान वाटतं बरं का अग्नी वगैरे पेटवल्यानंतर. आणि दुसऱ्या दिवशीचा व्हिडिओ आहे हा. आणि मी रेडी वगैरे होऊन आलेले आहे आणि ताई आई आम्ही सगळे म्हणून आलेलो आहोत. इकडे ताई बसलेली आहे, समोर आई आहेत आणि एक माझ्या इकडच्या साईडला पण ताई आहे.
आणि भरपूर असं ऊन आहे, उन्हाळ्याच्या दिवसामध्येच आमची गावची यात्रा असते. आणि गुढीपाडव्याला ना ह्याची यात्रा, आमची गावची यात्रा चालू होते, म्हणजे प्रवचन असतं 15 दिवस. आणि हनुमान जयंतीच्या दिवशी या गावची यात्रा असते. आणि छानपैकी बघा इकडं ना खूप छान अशी रांगोळी वगैरे काढली होती त्या अग्नीच्या साईडने. आणि रात्री अग्नी पेटवलेली होती ना, खूप छान बघा. आणि तिथे बघा आता सगळे त्याच्यावरूनच आता अग्नी तुडवतात, म्हणजे पायीच चालतात. जे जे कोणाकोणाची त्यांची त्यांची इच्छा भक्त मागून घेतलेली असतात. आणि ज्यांची अशी इच्छा पूर्ण झालेली असते की त्यांनी जे देवाला मागून घेतलेलं असतं आणि इच्छा पूर्ण झाल्यानंतर ना ते अग्नी त्यांनी अशी पायी चालत जातात. पण एकांच्याही पायाला फोड येत नाही बरं का. अशी अग्नी तुडवल्यानंतर भरपूर भरपूर लोक आहेत, नाही म्हटलं की 60-70च्या वर जास्तीचे लोक आहेत. आणि हे बघा लहान मुलांच्या करमणुकीसाठी बाहुल्यांचा खेळ बोलवलेला आहे. म्हणजे ह्याला टकल्या, राणी, राजा असे नावं ठेवलेले आहेत. लहान मुलं जेणेकरून आकर्षित होतील यांना पाहून टकल्यांकडे, बोरिंग नाही होणार. मोठ्यांना पण बोरिंग होतं, उन्हाळ्याचा दिवस आहे तरी ह्यांना पाहिलं ना आपलं सगळं बोरिंग निघून जातो आणि खूप छान असं हसायला येतं. आणि तुम्ही पाहू शकता किती छान ॲक्टिंग करतात ते. आणि नंदीध्वज पण आले आणि नंदीध्वजचा एक फेरफटका झालेला आहे, मी ते शूट करायचा राहून गेला. आणि उभा करूनच नंदीध्वज आणतात, पण वरती छत असल्यामुळे ना असा आडवा धरून आणलेले आहेत नंदीध्वज. आणि पालखी वगैरे असते. आणि आमच्या इकडनं पर्वंत वगैरे असतात. आणि माझं गाव कसं लास्ट बाउंड्रीवर आहे महाराष्ट्राच्या, आणि नदीच्या पलीकडे गेलं ना पूर्ण असं कर्नाटक चालू होतं. आणि हे पर्वंत वगैरे आमच्या गावाकडे असे खेळवले जातात आणि भरपूर आहेत बरं का पर्वंत असे खेळणारे. ते असे त्यांनी देवाचे असतात, सुया वगैरे असे टोचवतात. आणि इकडे बघा पालखी आलेली आहे, पालखीच्या मागेही भरपूर लोक आहेत, तुम्ही पाहू शकताय. आणि हे अग्नी तुडवताना ना त्यांनी असे ओल्या पडदाने म्हणजे ओल्या अंगाने असे अग्नी तुडवले जातात, तुम्ही पाहू शकताय. महाराज गेल्या अगोदर आणि नंतर ना सगळे भक्त वगैरे त्यांनी पण असे अग्नी तुडवले, तुम्ही पाहू शकता. भरपूर भरपूर जण आहेत आणि भर उन्हामध्ये त्यांनी अशी अग्नी पायी चालवतात, पण एकांनाही काहीच त्रास होत नाही. देव आहे, देवाची कृपा म्हणायची. आणि खूप छान वाटतं. आणि जेवण पण असतं आमच्या इथे ना, हे यात्रा झाली ना खीर, भात, आमटी वगैरे जेवण असतो, महाप्रसाद असतो. आणि आदल्या दिवशी पण लग्न वगैरे म्हणजे सामुदायिक लग्न वगैरे असतात. मी त्या दिवशी आले नव्हते म्हणून व्हिडिओ शूट केला नाही आहे. त्या दिवशी पण लग्न वगैरे होत असतात, जेवण असतं आणि 51 21 असं लग्न असतात. आणि सगळे बघा तुम्ही पाहू शकता अजून भरपूर जण आहेत असे अग्नी वगैरे पायी चालत गेलेले. आणि नंतर ना आरती वगैरे करायला घेतले, ते अग्नीची झाल्यानंतर अशी आरती करायला घेतात. आणि सगळे आता उभारलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. भरपूर लोक होते, पण मी थोडाच भरपूर अशा गर्दीमध्ये थोडाच व्हिडिओ शूट केलेला आहे, मला जमेल तेवढा मी शूट केलेला आहे. आणि भरपूर ऊन असल्यामुळे काय लहान मुलं पण रडारडी आवाज भरपूर होता, ते मी आवाज म्यूट केलेला आहे. आणि खरंच खूप छान वाटते बरं का अशी यात्रा वगैरे असल्यानंतर. आमच्या गावामध्ये ना प्रत्येक महिला म्हणजे मुली किती का लांब देशी राहायला सुद्धा ते याच्या दिवशी ना यात्रे दिवशी हजर असतात. आणि बघा तिथून आल्यानंतर ना आम्ही तिथून आलो. शौर्य बघा आल्यानंतर झोका खेळायला घेतलेला आहे शौर्य आणि श्रावणी. भर उन्हामध्ये नको म्हटलं तरी ऐका ना, जेवण वगैरे झालं आमचं. आणि खीर भात आमटी वांग्याची भाजी चपाती वगैरे सगळं आम्ही जेवण वगैरे केलं. आणि आता म्हटलं चला आता मळ्यात थोडासा फेरफटका मारूया. आणि लिंबूच्या झाडाला भरपूर असे लिंबू लागले होते. आपल्या इथं सोलापूरमध्ये ना 15 रुपयाला एक लिंबू आणि 10 रुपयाला एक लिंबू होता. म्हटलं आता चला मळ्यातच आहेत आपल्या इथं तर तोडून घेऊया. आणि मी लिंबू वगैरे तोडून घेतले. आणि ताई पण निघालेले आहे पुण्याला. आणि ताई मी दोघीही भाजीपाला वगैरे तोडतोय. आंबाड्याची भाजी माझी फेवरेट आहे भाजी, म्हणून मी आंबाड्याची भाजी पण घेते तोडून, ताई पण घेते. आणि गवारीची भाजी, गवारीची शेंग आहे आणि वांगी आहेत आणि पालक आहे. आईच्या म्हणजे इथं मळ्यामध्ये ना आईकडे ना आई सगळे लावतात बरं का भाजीपाला वगैरे, पण आता जसं होईना झालं आहे, कधी त्यांना वेळ भेटतो तेव्हा त्यांनी थोडासा असा भाजीपाला लावून घेतात. आणि ओवा पण लावला होता आईने, मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवलंच आहे मागच्या व्हिडिओमध्ये. नाही म्हटलं तर एक 3-4 शेर असा ओवा निघालेला आहे. खूप छान असतो बरं का मळ्यातला असा ओवा, आणि खूप त्याला असं वास इतकं मस्त असतं ना, विचारायची सोय नाही आहे. आणि आंबाड्याची भाजी प्रचंड अशी ऊसामध्ये आलती. आता म्हटलं आता मी तोडून वगैरे घेऊया. आणि इकडे बघा ताईची मुलगी श्रावणी, ती पण आम्हाला मदत करते. आणि ऊस काय तेवढाच जास्तीचा मोठा नव्हता, म्हटला हाताला वगैरे लहान मुलं कसं पळायचं पळायचं, शौर्य पण कसं करत होता, आतमध्ये यायचं आणि पळत यायचं. आणि ताई इकडे ना पालक वगैरे खुडते, म्हणजे पालक थोडंसंच होता, पालक वगैरे तोडून घेतली ताईनं. आणि आम्हाला गावाला जायची होती म्हणून आम्ही लवकरच पटापट तयारीला लागलो जेवण वगैरे झाल्यानंतर. आणि शूट करायला माझ्या कोणीच नव्हतं म्हणून मी शूट केलेलं आहे. तुम्ही पाहू शकता एका हातामध्ये कॅमेरा आहे. आणि आंबाड्याची भाजी प्रचंड आवडते मला. आणि इकडे बघा तुम्ही पाहू शकताय भरतासाठी वांगं तोडून घेतलं, लिंबू घेतलेला आहे आणि कांद्याची पात आणि कढीपत्ता, गवारीची शेंग आणि भरपूर सारा आंबाड्याची भाजी. आणि पुण्यामध्ये ना 4च काड्या देतात म्हणे कढीपत्ताचे, ताई सांगत होते. ताईनं एवढा कढीपत्ता घेतलेला आहे थोडासाच. आणि आई म्हणजे इथं कसं छोटंसं झाड होतं कढीपत्ताचं म्हणून ताईनं थोडंसं तोडलेलं आहे. मग माझ्या इथे ना माझ्या सोलापुरी आहेत कढीपत्त्याचं झाड आहे. आणि भाजीपाला आणलेला आईने छान असं व्यवस्थित ना पिशवीत भरून देतात. आपली आई ती आईच असते बरं का. आई <laughs> सगळं म्हणजे आता मुली सासरी जाताना आई बॅगा भरणं असतं त्यांचं काम असतं, खाऊ वगैरे देणं, पापड काही म्हणा. आमच्यासाठी ना आईनं चिवडा बनवलेला होता आणि करजंट बनवले होते. ताईला प्रचंड करजंट आवडतं म्हणून आईने ना करजंटही बनवलं होतं. आणि चला म्हटलं आता आई बॅग भरते तोपर्यंत मी रेडी झाले, शौर्य रेडी झाला. आणि वांगे सगळे जे जे काही भाजीपाला, म्हणजे गावाकडे कसं आईच्या इकडे ना भरपूर असे कोंबडे आहेत, आईने अंडे वगैरे भरपूर असे दिलते. आणि आम्हाला सगळा डबा वगैरे बांधला ताईसाठी माझ्यासाठी. आणि आता आम्ही निघालेलो आहे.
आणि हे बघा ताईचे मुलं सगळे, आम्ही 7 बहिणी आहोत आणि एकटा भाऊ आहे. आणि सगळे ताईची मुलं आलते, पण चौघी तिघीच आम्ही बहिणी आलता, बाकीचे आले नव्हते कारण मुलांची एक्झाम असल्यामुळे ताई आले नव्हते. आणि इकडं अहो त्यांनी पण बघा दादा आता माझ्यासाठी म्हणजे सॉरी ताईला वगैरे नमस्कार केला. मलाही नको म्हटलं तरी दादा ऐकत नव्हता. ताई शेवटी बहीण गावी माझ्या सासरी चालली ना, दादा पाया पडतोच, कधी येईल तेव्हा पडतोच. मी नको म्हणत होते तरीही तो ऐकला नाही आहे. आणि आता आम्ही निघालेलो आहे सोलापुरी आणि ताई निघालेले पुण्याला. आता आता आहे म्हणत होती घर आता रिकामं रिकामं होतं. शौर्य कसं लहान मुलं कसं घरामध्ये ना आलेलं खपतं माहेरी, पण गेलेलं खपत नाही बरं का, असं म्हणतात. आणि आईला पण असं करमत नाही आम्ही सगळे निघून आल्यानंतर. आई आणि ताई अजून एकटी राहणार आहेत, उद्या जाणार आहे ताई एकटी. आणि तुम्ही पाहू शकताय आता भरपूर असं ऊन झालं, यात्रा वगैरे झाली आणि आता वाजलेले 4 वाजलेले. चला म्हटलं आता जाऊया. आणि 4 साडेचार झालेलं आहे. जायला नाही म्हटलं तर 1 तास लागतो सोलापुरी जायला. आणि ताई ट्रेनने जाणार आहे. आणि खरंच खूप छान वाटलं बरं का सगळ्यांना भेटून. आणि माहेरची माणसं म्हटले की भेटल्यांना खरंच खूप आनंद होतो. आणि आपल्याला जे कोणी असे ओळखीचे असले ना तरी आपल्याला कुठेही गाठ पडू दे आपल्या माहेरकडचे, म्हणजे कुठेही गाठ पडले ना आपल्याला खरंच अभिमान असतो बरं का. आणि छानसं वाटतं दोन शब्द बोलल्यानंतर आपल्यालाही. माझे तरी पाय निघत नव्हते बरं का माहेर आल्यानंतर. अजून 2-3 दिवस राहावं असं वाटत होतं, पण सुट्टी नसल्यामुळे म्हटलं आता चला नेक्स्ट टाईम कधीतरी येऊया गावी. आणि आता मी निघालेलो आहे गावी. आणि खरंच तुम्हाला माझा व्हिडिओ कसा वाटला आणि आमची गावची यात्रा कशी वाटली नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. आणि तुम्हाला जर माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास एक लाईक करा आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.